केली. महाराज सांगतात संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावानं आम्ही शून्य घातला. संसार इतका सोपा नाही, पाहिलं तर संसार अवघड सुद्धा नाही. ज्याच्या त्याच्या बुद्धीनं ज्याला त्याला जमल जमलं तर संसार सोपाही आहे, जमलं तर संसार अवघड आहे. आपल्याला जर संसारातली किंमत परमार्थातली किंमत वाढवायची असेल, शून्य असणारा संसार एक असणाऱ्या देवाजवळ नेऊन घाला. तुका म्हणे भार घातली यावरी आणि होईल कैवारी नारायण. त्याच्यावरती जर भार घातला, त्याच्यावरती सगळं सोपून दिलं तर तो भगवान परमात्मा तुमचा कैवार घेतल्याशिवाय राहणार नाही. पाप केलं तरी म्हणा कृष्णार्पण आणि पुण्य केलं तरी म्हणा कृष्णार्पण. पण आपलं उलट आहे, आपण पुण्य केलं की पठ्ठ्यानं केलं आणि पाप केलं की मग. एक जणांनी मला प्रश्न विचारला, म्हटले का हो महाराज तुम्ही कीर्तनात सांगता की बुद्धी देणारा कोण आहे? देव, बरोबर ना? आपण काय म्हणतो, सगळं चाललंय, चाले हे शरीर कोणाच्या सत्ते कोण बोलवितो? देवाच्या सत्तेनं जर सगळं चाललंय तर मग आम्हाला बुद्धी देणारा सुद्धा कोण आहे? देवच आहे. मग देव जर बुद्धी देणार आहे, मग देवानेच आम्हाला शिव्या द्यायची बुद्धी दिली ना, मग आमचा काय दोष? म्हणजे मला सांगायचं काय, पुण्य केलं तर स्वतः केलं आणि पाप केलं तर देवाने करून घेतलं. त्याच्या पुढे जाऊन सांगू, नारळ जर चांगला निघाला तर देवाला एवढा एवढा तुकडा, आणि जर नारळ नासका निघाला मग अख्खा त्याच्या पायावर. मड्यावर नका म्हणत जाऊ, तुमच्या डोक्यात मडच लई येतं बाबा, काय करावं. हा, चांगला नारळ निघाला तर महाराज एवढा एवढा तुकडा, जसं त्याचं पोट दुखणार आहे जादा दिल्यानंतर. आणि नासका निघाला का लोक इतके विचित्र आहेत, मग म्हणतात पावला नासका. अरे काय धंदा लावला तुम्ही. आमच्या माता भगिनी सणवार जर जवळ आला ना, सणाच्या दिवशी काय करतात, स्वतःला खायला इतकाल्या मोठ्याल्या पोळ्या आणि देवाला त्याचं काय पोट दुखणार आहे का जादा दिल्यानंतर? बरं एवढ्याले नैवेद्य ठेवीनात का? स्वतःला खायला अख्खी कुरडई आणि देवाला एवढा एवढा तुकडा. स्वतःला खायला भज्याचे घाण्याची घाणे आणि देवाला त्या भज्याचं जे वाकडं टंगडं निघालेलं असतं ना बाहेर एवढं एवढं, ते असं टंगडं उपसीत्यात आणि ते त्या नैवेद्यावर ठेवतात. बरं भात अर्धा किलोचं ठेवतात नैवेद्यावर नाही का, चार पाच दाणे. आणि महाराज मला वाईट ती आमटी वाढताना वाटतं देवाला, आमटी आमटी अशी पळी बुडून नाही वाढीत त्या, अशी आमटी पळी असती ना अशी अशी आमटीच्या पातेल्यात बुडवत्यात आणि अशी झटकी द्यात. अरे तो काय भिकारी भिकारी काय? आणि तो नैवेद्य देवाच्या पुढे ठेवायचा, खाईल का होतो? अजिबात नाही. कोण कहते हे भगवान खाते नहीं, यशोदा की तरह किंवा नामदेव महाराज की तरह तुम खिलाते नहीं. कोण कहते हे भगवान आते नहीं. हा देव येतो बोलवणारा तसा पाहिजे, देव खातो खाऊ घालणारा तसा पाहिजे. आपली भावनाच वेगळी हो. कस काय देव तुमच्याकडे येईल? देव काय बाजारचा भाजीपाला आहे का? अजिबात नाही. देव तुमच्याकडे येईल. भाव बळे आकडे एरवी नाकडे करतळे आवळे तैसा हरी. भाव असेल देव येईल, भाव नसेल आलेला देव मागं जाईल. आपली देवाकडे पाहण्याची भक्ती करण्याची पद्धत खूप वेगळी आहे महाराज. जुन्या काळामध्ये चुली असायच्या, चुली आणि मग माता माऊल्या काय करायच्या, सगळा स्वयंपाक झाला की तो सगळा हार चुलीत लोटायच्या. हार कळतो ना, काही तिकडे आहार म्हणतात, हार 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 म्हणजे इस्तू इस्तू इस्तू. हा, आणि तो इस्तव चुलीत लोटायच्या आणि मग बाकीचं काम आवरेपर्यंत त्या दुधाचं पातेलं त्याच्यावर ठेवायचं. कशावर? चुलीवर. मग इकडं तिकडं कामाच्या नादी लागले की ते दूध उतू जायचं आणि उतू गेलेलं दूध खाली पडायचं आणि खाली पडलेलं दूध चुलीत जायचं. आणि मग त्या आवाजाने या पळत पळत यायच्या, लगेच पाण्याचा शिपका घ्यायचा, पाण्याचा शिपका मारायचा आणि लगेच म्हणायचा कृष्णार्पण. कोणतं दूध? कोणतं दूध? राखीत गेलेलं दूध. प्रामाणिकपणे सांगतो, त्या कृष्णाच्या बापाकडे नऊ लाख गायी होत्या. किती?
नऊ लाख.
नऊ लाख नऊ लाख गायी. त्याच्यातल्या एकच लाख गायी दूध देणाऱ्या धरल्या आणि एका एका गायीनं एक एक लिटरच दूध देऊ द्या, तरी त्याच्या घरी रोज किती दूध होतं? एक लाख लिटर. आणि एक लाख लिटर दुधाचा मालक असणारा कृष्ण, आणि तुम्ही त्याला दूध कोणतं देताय? बस, धन्यवाद. राखीत गेलेलं. अरे तो काय भिकाऱ्याचं लेकरू आहे का महाराज? नाही. ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, समर्थ आहे ब्रह्मांडाचा धनी आहे, ब्रह्मांडाचा मालक आहे, आणि त्याला तुम्ही दूध देता राखेमध्ये गेलेलं. विचार बदला, आपली अवस्था बदला, आपली देवाकडे पाहण्याची दृष्टी बदला. देव नक्की तुमच्या राखीतलं सुद्धा दूध पिईल हो, पण देवाला तुम्ही चांगलंही अर्पण केलं पाहिजे आणि देवाला वाईट सुद्धा अर्पण केलं पाहिजे. शिव्या द्यायच्या ठरल्या तर देवाला द्या. माझं पुढचं वाक्य ऐका, संपलं माझं कीर्तन, पाच मिनिटात थांबणार आहे. स्तुती करायची असेल तर देवाची करा आणि शिव्या द्यायच्या ठरल्या तरी देवाला द्या. स्तुती अथवा निंदा देवाची करावी, कीर्ती मानवाची. हा, शिव्या द्यायच्या ठरल्या तरी देवाला द्या, निंदा करायची ठरली देवाची करा, स्तुती करायची ठरली देवाची करा. समाजाची निंदाही करू नका, समाजाची स्तुतीही करू नका. पुण्य झालं तरी देवाला अर्पण करा, पाप झालं तरी सुद्धा देवाला अर्पण करा. चांगलं असेल देवाला अर्पण करा, वाईट असेल देवाला अर्पण करा. आणि असं केल्यानंतर होईल कैवारी नारायण. नातं जोडायचं असेल सर्वसामान्य लोकांसोबत जोडू नका, नातं सोडायचं जोडायचं असेल देवासोबत जोडा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. सर्वसामान्य लोकांसोबत जर नातं जोडलं तर ही माणसं काहीतरी स्वार्थानं तुमच्या जवळ येणार आहेत, पण माझ्या परमात्म्यासोबत जर नातं जोडलं, कुठलाही स्वार्थ त्या देवाच्या मनामध्ये नाही, तुमच्याकडून कुठली अपेक्षा देवाकडून नाही. देव निस्वार्थीपणानं देवाशी नातं जोडा, निस्वार्थी भावनेनं देव तुमच्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराज सांगतात, आम्ही निस्वार्थी नातं भगवंताशी जोडलं, निस्वार्थीपणानं संसाराच्या नावानं शून्य घातला, परिणाम वाढत हा पुण्यधर्म आमच्या जीवनामध्ये प्राप्त झाला. भगवंताच्या चिंतनानं सगळं जग ढवळून काढलं आणि त्या सगळ्याचं फळ आम्हाला काय मिळालं तर चुकविला लाग कळी काळाचा. मग महाराज तुम्ही कळी काळाचा लाग चुकवला, भगवंताचं भजन केलं, हरीचं भजन केलं. हरीचं भजन करण्याव्यतिरिक्त इतर दुसरं कोणतं साधन तुम्हाला आठवलं नाही का? महाराज म्हणतात, भगवंताच्या चिंतनाव्यतिरिक्त इतर कुठल्याही साधनाचा आम्ही स्वप्नामध्ये सुद्धा विचार करत नाहीत. अभंगाचं तिसरं चरण.